भिवंडी तालुक्यातील कुरूंद ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. उपसरपंच पदाच्या निवडणुकीत निकिता मुकेश जाधव यांची उपसरपंच पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. विद्यमान सरपंच दीपाली दिलीप केदार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये करण्यात आले होते. यावेळी सरपंच दीपाली दिलीप केदार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या उपसरपंच निवडणुकीत सौ निकिता मुकेश जाधव यांचा एकच अर्ज झाल्याने त्यांची उपसरपंच पदावर बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य, त्यासोबतच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कैलासवासी स्वर्गीय नारायण शेठ यांची स्वप्नपूर्ती झाली आणि त्या अनुषंगाने सर्व मतदार बंधू भगिनी व त्यासोबत सर्व सदस्य यांचे नवनिर्वाचित उपसरपंच निकिता मुकेश जाधव यांनी आभार मानले. विशेष म्हणजे स्वागत सन्मान सोहळ्यादरम्यान चंद्रकांत शिंदे यांचे सुपुत्र प्रल्हाद चंद्रकांत शिंदे यांचा गायनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक व मान्यवरांनी या गाण्यांचा आनंद देखील घेतला व नवनिर्वाचित उपसरपंच निकिता मुकेश जाधव यांना शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या काळामध्ये निकिता मुकेश जाधव या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून भरभरीने विकास कामे करतील अशी आशा उपस्थित सर्व ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. यावेळी शुभेच्छा देताना अनेक मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहेत.
ठरल्याप्रमाणे उपसरपंच पदाचा राजीनामा दिला आणि ती रिक्त जागेवर आम्ही जी सर्व कमिटीला घेऊन जे निर्णय घेतले होते का गेली पाच वर्षामध्ये ज्या ज्या आपल्याबरोबर जे लोक होते त्यांना दिलेला शब्द तो पाळायचा आणि अशा पद्धतीने आपल्या ग्रामपंचायतीच्या सदस्या निकिता मुकेश जाधव आज त्या रिक्त जागेवर बिनविरोध म्हणून या ग्रामपंचायतवर उपसरपंचपदी निवड झालेली आहे. त्यांचं मी माझ्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीकरताही शुभेच्छा देतो. आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये जी पंचवार्षिक निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये हे आमचे सर्व मार्गदर्शक होते, त्यांच्या नेतृत्वाने ही सरपंचाची निवडणूक पार पडली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गेली पाच वर्ष चार वर्षे आपल्या ह्या ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक सौ दीपाली दिलीप केदार यांच्या नेतृत्वामध्ये आपली चार वर्ष चांगल्या प्रकारची कामं या ग्रामपंचायतीवर झाली. आणि विशेष म्हणजे मी केदार मॅडमचं कौतुक करेन का थेट सरपंच असताना सुद्धा सर्व सदस्यांना सन्मानपूर्वक वागणूक देऊन त्यांच्या गावाचा जो जो विकासाच्या ज्या समस्या असतात त्या समस्यांना सगळ्यांना घेऊन त्यांनी या ग्रामपंचायतचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने केला. आम्हाला कुठल्याही प्रकारची तक्रार त्यांच्याकडनं आली नाही, म्हणून विशेष विशेष कौतुक म्हणून मी केदार मॅडमचा करेन. आणि त्या ज्या पद्धतीने आज हे चार उपसरपंच झाल्यानंतर आज निकिता मॅडमना आपण आज या उपसरपंचापदी निवड केलेली आणि बिनविरोध सर्व सदस्यांचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे, कारण का ह्या युगामध्ये आधी ज्या पदावर बसल्यानंतर शब्द फिरवणारे आपण बघत आहोत, पण तसं न होता या सदस्यांनी ज्या ज्या पद्धतीने त्यांना शब्द दिला होता तो एक महिना अगोदर आमच्याकडे राजीनामा दिला. भरत शेठ आहेत आमचे, श्याम पाटील आहेत, मोतीराम पाटील आहेत, आमचे दिलीप शेठ आहेत, हनुमान शेठ आहेत, जगदीश यांच्या वतीने जे ठरवलं होतं त्या पद्धतीने एक महिना अगोदर राजीनामा देऊन एक चांगली रीतरिवाज या ग्रामपंचायतमध्ये परंपरा पाडली आणि त्या पद्धतीने गेली चार वर्ष झालेली आहेत आणि चार वर्षामध्ये ग्रामपंचायतीने चांगल्या प्रकारे काम केलं. ज्या ज्या लोकांच्या ज्या समस्या होत्या गावामध्ये अत्यावश्यक असते पाणी, रस्ते आणि वीज, यावर फोकस करून या बॉडीने रस्ते शंभर टक्के आमच्या गावामध्ये आपण बघितलं असेल, थोडीफार उणीव असते, पण ज्या ज्या पद्धतीने जेवढा निधी उपलब्ध होईल तर रस्ता, पाण्याची समस्या आमची आहे तीही पाण्याची समस्यावर मार्ग निघेल. जलजीवन योजनेमधून भव्य दिव्य अशी योजना गावामध्ये मंजूर झालेली आहे. काही बी एम सीचा टॅप नसल्यामुळे थोडीशी अडचण झालेली आहे आणि विजेचा विषय असेल तर आपल्याकडे टोरंट आहे आणि ज्या ज्या गावामध्ये विजेची समस्या आहे सिव्हिल लाईटच्या पद्धतीने म्हणजे अत्यावश्यक सेवेवर या ग्रामपंचायतीने लक्ष दिलेलं आणि तो पण खालच्या थरापर्यंत जो मागास समाज आहे त्यापर्यंत कसा पोहोचता येईल ना, त्यांना कशा सेवा करता येतील अशा पद्धतीने या ग्रामपंचायतीने काम केलेलं आहे. यापुढेही करतील यामध्ये काही शंका नाही, कारण मुकेश आहे, निकिता मॅडमचे मिस्टर हे प्रशासनामध्ये आज चार पाच वर्षामध्ये मुरलेले आहेत. कशा पद्धतीने योजना आणायच्या हा त्यांचा फोकस असतो आणि तळमळ असते. गेली चार वर्ष या ग्रामपंचायतमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे विशेष सदस्य असल्यामुळे त्यांनी चांगल्या प्रकारे या योजना आणण्यासाठी आणि सगळ्यांना घेऊन करायचं काम केलेलं आहे. आणि मी मुकेशला हेच आता बोलेन की आपण चार वर्ष सगळे सदस्य भले इथे विरोधी कोणीच नाही, आता तुम्ही बघितलं असेल बिनविरोध निवड झालेली आहे. इलेक्शनमध्ये भले आम्ही काही लोक आपल्या विरोधात निवडून आले असतील, पण ग्रामपंचायतवर बसल्यानंतर सरपंच मॅडमनी स्पष्ट सांगितलं का मी आता या चारही गावची प्रतिनिधी आहे, माझ्याकडे विरोध कोणी नाही, चारशे चारही गावाच्या समस्या ज्या ज्या सदस्यांच्या असतील ते सोडवण्याचं काम सरपंच मॅडमनी केलं ना, त्या त्या त्यांच्याबरोबर ज्या जे उपसरपंच झाले त्यांना सगळ्यांना घेऊन या गावाचा विकास केला. म्हणून मी मुकेशला आणि निकिता मॅडमलाही बोलेन का आता तुम्ही राहिलेले हे जे आठ दहा महिने आहेत ते उर्वरित जी कामं यांच्या हातातून राहिलेली आहेत ती कशा पद्धतीने आपल्याकडं सन्माननीय नेते एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आता उपमुख्यमंत्री आहेत, प्रकाश पाटील, जेणेकरून ह्या आपल्या ग्रामपंचायतीवर त्यांचं विशेष लक्ष असते आणि सतत आपल्या ज्या ज्या काही योजना असतील, ज्या ज्या काम असतील, ते सन्माननीय प्रकाश पाटील साहेब, सन्माननीय आमदार साहेब पंडित शेठ हे सतत या आमच्या ग्रामपंचायतीवर त्यांचं प्रेम असतंय का आपल्याला काय आवश्यकता असेल आणि आम्ही ज्या ज्या वेळी साहेबांकडे जातो या गावाच्या ग्रामपंचायत व्यतिरिक्त योजना संदर्भात सन्माननीय प्रकाश पाटील साहेब आणि आमदार साहेबांनी या विशेष चारी गावावर लक्ष दिलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर कामं झालेली आहेत. जे अंतर्गत कामं ग्रामपंचायतने केली असतील, बाह्य रस्ते असतील, समाज कल्याण विभागातून काय निधी असेल, पंचवीस पंधरा विभागातून असेल, जे बजेटमधून असेल, अशा अनेक योजना आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून या चारही गावाचा विकास झालेला आहे. म्हणून मुकेशलाही आता बोलेल का आम्ही आहेत, आमदार साहेब आपल्या बरोबर आहेत. आपल्या गावामध्ये एक वाफा वाहुलीमधून तू प्रतिनिधी करत असला तरी केदार मॅडम सारखे ज्या त्या पद्धतीने चारही गावाचा विकास करून सगळ्यांना घेऊन चला, या क्षणी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी असंच तुम्ही चांगलं विकासाचं काम करा. गेली चार वर्ष केले तसेच हे काम करा, एवढ्या शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा व्यक्त करा.
ग्रुप ग्रामपंचायत कुरुंद झालं का स्टार्ट?
Start start.
Group ग्रामपंचायत कुरुंदमध्ये आज सरपंच दीपाली केदार मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंचाची निवड पार पाडली आणि उपसरपंचपदी निकिता मुकेश जाधव यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम सर्वांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतोय. आणि ह्या ग्रामपंचायतच्या बद्दल दोन शब्द बोलू इच्छितो, कारण माझे मित्र विलास पाटील यांनी काय बोलण्यासारखं काय ठेवलं नाही, कारण सर्व त्यांनी सांगून टाकलेले, तरी पण आता बोलावं लागेल. ही ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार वीस ला ज्यावेळी निवडणूक लढत असताना कुरुंदमध्ये श्री भाई पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत होतो आणि दलेपाडा इथे हे बंटी पाटील, विलास पाटील यांच्या नेतृत्वाखाली तिकडे ती निवडणूक लढवत होतो आणि खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक प्रतिस्पर्धी पण चांगले होते, त्याच्यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली निश्चितच. आणि या निवडणुकीमध्ये भाई पाटील पॅनलनी तिथशी विजय प्राप्त केला आणि त्या दिवसाच्या नंतर जे सत्ता स्थापन करायची होती ते सत्ता स्थापनेच्या हालचाली चालू झाल्या. सत्ता स्थापन चालू करत असताना आमचे मार्गदर्शक माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्या आम्ही कॅबिनमध्ये, यांच्या ऑफिसमध्ये आम्ही एक सामूहिक मीटिंग केली. तिथं नेतृत्व कोण करणार याच्याबद्दल ही चर्चा केली. नेतृत्व चर्चा करत असताना एवढ्यातच एक मेसेज आला की आरक्षण जे आहे ते रिझर्वेशन निघालं अनुसूचित जमाती करता. शेवटी घटनेने आणि लोकशाहीने जो त्यांना न्याय दिलेला आहे त्या न्यायाला आपल्याला ते कबूल करावं लागेल. आणि ते रिझर्वेशन जे होतं ते दीपाली केदार यांच्या गळ्यामध्ये सरपंच पदाची त्यावेळी माल पडली. आणि मी त्यांना निवडणुकीच्याही माध्यमातून ते माझ्याकडे आले होते त्यावेळी ऑफिसमध्ये, मी त्यावेळी पण त्यांना सांगितलं होतं का हे आरक्षण कधी कुठल्या क्षणी बदली होऊ शकतं, त्यावेळी कदाचित तुम्ही सरपंच पदाचे पण दावेदार होऊ शकता. मॅडम साक्षीने समोर आहेत आणि तेच तंतोतंत खरं ठरलं. आणि कसं राजयोग लागतो तो राजयोग त्यांच्या नशिबात होता आणि त्यांना ती खुर्ची लोकशाहीने त्यांना मिळवून दिली. मी दीपाली मॅडम यांच्या नेतृत्वाखाली ही ग्रामपंचायतचे गेले चार वर्ष पूर्ण होऊन पाचव्या वर्षामध्ये पदार्पण चालू आहे. अतिशय उत्तमरित्या हे काम चालू आहे. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये काम काम चालू आहे. अनेक विकास कामं झाली. माझे मित्र विलास पाटील यांनी सांगितलं, आमचे मार्गदर्शक प्रकाश पाटील, भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार शांताराम मोरे साहेब यांचं विशेष करून या ग्रामपंचायतवर लक्ष आहे. सातत्याने विलास सेठ सारखी माणसं इकडे असल्यामुळे सातत्याने पाठ पाठपुरावा करून चारे गावचा गावचा समतोल विकास कसा साधला जाईल याकरता सातत्याने विलास सेठ असतील ते पाठपुरावा करून आमदार शांताराम मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली, प्रकाश पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही विकास कामं अहोरात्र चालू आहेत आणि अशीच पुढे चालू राहते. प्रत्येक सदस्याच्या बद्दल जर सांगायचं झालं तर उपसरपंचाची पहिली माल जी होती ती भाई पाटील यांच्या गळ्यामध्ये पडली होती. त्यांनी योग्य वेळी राजीनामा दिला. सॉरी बंटी पाटील यांना पहिलं मान मिळालं होतं, कारण उपसरपंच पद हे रिझर्वेशन असल्यामुळे हे कुरुंदमध्ये आलं, त्याच्यामुळं ऑब्व्हियसली का उपसरपंच हा दलेपाड्यामध्ये देणंच भाग होतं. मग ते बंटी पाटीलला उपसरपंच पदाची अतिशय उत्तमरित्या त्यांनी ती उपसरपंचाची धुरा पार पाडली. गावच्या विकासाबद्दल त्यांनी कटिबद्धता बाळगली, अनेक विकास कामं केली. सरपंच मॅडम त्यांना सातत्याने त्यांना आशीर्वादाने त्यांना सांगत होते की काम अहोरात्र चालू ठेवा, जिकडेही कुठेची माझी मदत लागत असेल तिकडेही माझी मदत घ्या आणि सर्व गाव चारी गावचा समतोल विकास साधा. त्यानंतर भाई पाटलांनाही उपसरपंचाची एक संधी मिळाली, त्यांनी योग्य वेळी राजीनामा दिला. जान्हवी जगदीश पाटील जे आहेत त्यांना तिसरी संधी मिळाली. चौथी विशाखा हा विशाखा विश्वनाथ भोईर यांना चौथी संधी मिळाली, त्यांनी योग्य वेळी अतिशय पारदर्शकपणे राजीनामा दिला. काही कुठेही कुठलीही शंका नसताना, कुठलाही ममत्व भाव, द्वेष काही सगळ्या जरी पण असतील तरी पण त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून योग्य वेळी योग्य टायमिंगमध्ये प्रत्येकाने राजीनामा दिला. आमचे अजून एक सहकारी आहेत, या सर्व राजीनाम्याच्या प्रक्रियेमध्ये सातत्याने पाठपुरावा घेणारे आमचे मित्र सुदाम गवाले साहेब आज ते आउट ऑफ टूरला असल्यामुळे त्या इथे उपस्थित नाही आहेत. सगळ्यांनी एकदम राजीनामा दिला. तसं बघितलं तर बंटी पाटील, विलास पाटील पॅनलचे तीन सदस्य होते आणि भाई पाटील यांच्या पॅनलचे तीन सदस्य होते. कोरम कम्प्लिटली पूर्ण झाला होता. परंतु आमचा मित्र जितू आहे पाठीमागे, त्यांनी रात्री दीड वाजता मित्राला घेऊन आला आणि बोले की आता करावं लागेल सातवा मेंबरची अरेंजमेंट. मग त्यांनी ते माझा शब्द त्यांनी ऐकलं मित्रांनी, कारण मला खात्री होतीच का कुठे जाणार नाही, आपल्याला जोडीला घ्यावं लागेल. आणि त्याने ते ऐकलं आणि त्यांना सांगितलं का देर हे दुरुस्ती आहे, म्हणजे तुम्ही मिळेल, तुम्हालाही मानाचं स्थान मिळेल. आणि हे सगळं क्रायटेरिया जो आहे तो प्रकाश पाटील साहेब यांच्या कॅबिनमधून सर्व मीटिंग झाली. त्या मीटिंगनुसार सर्व क्रमवार ठरवले होते आणि जसे क्रमवार ठरवले होते कोणीही त्या क्रमवारला गालबोट न लावता प्रत्येकाला त्या मानाचं पद दिलं. आणि आज तीच वेळ जी आहे ती मुकेश जाधव यांच्या सौ निकिता यांच्याकडून गळ्यामध्ये माल पडली. मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने संध्याकाळी आपली मीटिंग आहे, आपण बोलूच सविस्तर त्याच्यावर. पण आज ह्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेत, आम्ही तुम्हाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आणि सर्व सदस्य जेवढे आहेत आणि त्यांचे सहकारी संदीप काटोले असतील, भगवान सामड्यांच्या मिसेसचं नाव नाही मला माहिती, श्रीकांत गायकर साहेब असतील, हे सर्व सर्व सदस्यांनी कुठल्याही प्रकारचं फॉर्म न भरता अतिशय खेलीमेलीच्या वातावरणामध्ये त्यांची बिनविरोध निवड केली. तसं बघितलं तर एवढी मोठी ग्रामपंचायत खूप संघर्ष असतोय, परंतु सदस्यांची किती अंडरस्टँडिंग बघा, म्हणजे लोकांना असं वाटतं का आतमध्ये शीतयुद्ध चालू आहे, पण काही नाही. इकडे बघितल्यानंतर बघा कसे खेलीमेलीने एकदम वातावरण पार पाडलेले, सगळ्यांच्या वतीने त्यांची बिनविरोध निवड इथे पार पाडलेले. मी पुन्हा एकदा ग्रामपंचायत खालिंगच्या वतीने, कारण माझ्याही गावचं मी उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही गेले सात वर्षामध्ये आठ दहा मी उपसरपंच बसवतोय, आमचं पण ठरल्याप्रमाणे राजीनामा काही होत नाही. मानाचं पद आहे, घटनेने ते अधिकार दिले त्यांना ते बहाल करायचे असतात. उगाचच राजीनामा द्यायचा नाही, रोष ओढून घ्यायचा, कलंक लावून घ्यायचा. आपण याच्या अगोदरही बघितलं का काय घडलं काय नाही ती परिस्थिती सर्वांना तुम्हाला आम्हाला माहिती आहे. परंतु विलास पाटील, मी असेल, सुदाम गवाले असतील, साईनाथ पाटील असतील, आम्ही सातत्याने याची काळजी घेतली का हा टर्मला आम्ही तुम्हाला विटनेस आहेत, या विटनेसच्या आमच्या साक्षीने हा तुमचा कार्यक्रम पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण करा, येणारी निवडणूक तुम्ही तुमच्या हिमतीने सामोरे जा. परंतु इथेशी काय कुठेही गालबोट लागता कामा नये. ज्याला ज्याला आपण पदं दिलेले आहेत त्या भगिनींना, त्या भावांना माझी ती पदं मिळाली पाहिजेत आणि त्या अनुषंगाने सगळ्यांनी काम केलं. आणि लास्ट शेवटची आता ही उपसरपंचाची निवडणूक आहे, अतिशय गोडी गुलाबीनी प्रेमाने ही आणि बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल ग्रामपंचायत खालिंगच्या वतीने, भरत शेलार त्याच्या फॅमिलीच्या वतीने मी निकिता मुकेश जाधव तसंच अध्यक्ष या सभेचे अध्यक्षस्थान त्यांनी पार पाडलं, त्यांनी त्यांची नेमणूक जी केली त्या केदार मॅडम आणि त्यांचे सहकारी सर्वच सदस्य लोक, त्यांचे सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतोय की असंच पुढे तुम्ही या गावच्या विकासाकरता वाटचाल कराल ही आपणाकडून अपेक्षा आहे. तुमच्याकडे आता विलास सेठ बोलले की पाण्याची प्रोसेस चालू आहे, ती लवकरात लवकर जर झाली तर लोकांना, माय भगिनींना पाणी मिळेल, लाडक्या बहिणींना तर आमच्या सरकारने तर भरपूर काय दिलंय, पाणी तुम्ही दिलं तर त्यांचाही कार्यक्रम संपूर्ण व्यवस्थित होऊन जाईल. तेवढी जरा विलास सेठ तुम्ही जरा पाठपुरावा करून ते मार्गी लावालच, अशी आमचा सहकार्य निश्चितच मिळेल, आम्ही आहेतच तुमच्या जोडीला.
तुमचं सहकार्य लागेल.
अच्छा, मग त्या दिवशी तुम्ही तेच बोलत होते काय? हा, तर पुन्हा एकदा आमच्या वतीने निकिता मुकेश जाधव आणि हा माझा मित्र आहे, पंचवीस वर्षाचा दोस्ती आहे, याला मी रात्री दीड वाजता आवाज दिला तो धावून आलता आणि आता पण तो तिथे जागेवरच आहे. त्याचा मला सार्थ अभिमान आणि गर्व वाटतोय. पुन्हा एकदा त्यांना दोघांनाही, केदार मॅडम त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सदस्यांना माझ्याकडनं, भाई पाटील असतील यांना सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि ही त्यांची बिनविरोध निवड झाली जाहीर करतोय आणि हा इथेच कार्यक्रम संपन्न झाला हेही जाहीर करतोय. आता आपण भेटूया संध्याकाळी.
सरपंच झाल्यात, अ, का- कसं वाटतंय आणि सगळ्यांचे कशा प्रकारे आभार मानणार?
अ, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचा नमस् तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आणि अ, अ, आमच्या मॅडम आणि माझे बाकीचे सहकारी, आमचे सदस्य लोक आहे, अंकल, जान्हवी, भावनाताई, भाऊ संदीप भाऊ वगैरे, अ, श्रीकांत भाऊ आणि सर्वांनी आम्ही अ, एकत्र एवढी वर्ष एकत्र कामं केली आणि याच्या पुढेही एकत्र मिळूनच कामं करू. आणि तुम्ही सर्वांमुळे आज अ, हे उपसरपंच पद मला मिळालंय, खरं क- त्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार मानते.
त्याबद्दल तुमचा.
Thank you.
Okay.